पाठीमागील सत्ता काळात सत्ता भोगलेल्या सर्व टोळींचा मी खेद व्यक्त करतो. गेल्या 5 वर्षामध्ये जनतेची दिशाभूल करून आपण सत्ता भोगली. कोणत्याही पद्धतीचं ठोस काम करता आलं नाही. त्याच पद्धतीनं जनतेची दिशाभूल करण्याचं काम आजपर्यंत चालू आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इस्लामपूरचे शहराध्यक्ष शहाजी पाटील यांनी भाजपचे नेते विक्रम पाटील यांच्यावरती केली आहे.
जी सत्ता काळामध्ये ज्यांनी सत्ता भोगली, शास्तीकर जो माफ केला ती व्याजाचा माफ केला. इस्लामपूरच्या जनतेच्या एकतर माफी मागावी, लोकांना दिशाभूल करण्याचं काम आजपर्यंतही चालू आहे. तुम्हाला खड्यासारखं बाजूला केलेलं आहे. सत्ता काळामध्ये कुठल्याही पद्धतीचं ठोस काम आपल्याला त्या ठिकाणी करता आलं नाही.
प्रशासनाने शास्तीकर माफ केला नसून भाजपचे नेते विक्रम पाटील यांनी काल इस्लामपूर शहरामध्ये साखर वाटून आनंद उत्सव साजरा केला. मात्र हा आनंद उत्सव नसून ती जनतेची दिशाभूल आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे शहाजी पाटील यांनी केली आहे. प्रशासनाचा शास्तीकर हा पूर्णपणे माफ झाला नसून व्याज माफ झाला आहे. शास्तीकराची रक्कम पूर्णपणे माफ झाली नसल्याचं सांगत विक्रम पाटील यांनी संपूर्ण जनतेची माफी मागावी किंवा सर्वांची शास्तीकराची रक्कम भरावी असं आवाहन शहाजी पाटील यांनी विक्रम पाटील यांना केलं आहे.
उरुण इस्लामपूर नगर परिषदेच्या पाठीमागील जी सत्ता काळामध्ये ज्यांनी सत्ता भोगली सर्व टोळीचं ह्या ठिकाणी मी राष्ट्रवादीकडून प्रथम खेद व्यक्त करतो की गेल्या 5 वर्षामध्ये लोकांची दिशाभूल करून सत्ता आपण इस्लामपूर नगर परिषदेची भोगली. सत्ता काळामध्ये कुठल्याही पद्धतीचं ठोस काम आपल्याला त्या ठिकाणी करता आलं नाही, ही इस्लामपूरच्या जनतेला ज्ञात आहेच. पण त्याच्यानंतर सुद्धा आपण शांत बसायला पाहिजे होतं, पण आज ह्या लोकांना दिशाभूल करण्याचं काम आजपर्यंतही चालू आहे. आणि त्याचंच उदाहरण जे शासनानं 30/4/2025ला जे GR काढला की शास्तीकर जो माफ केला ती व्याजाचा माफ केला, संपूर्ण नव्हे, हे विक्रम भावना त्या ठिकाणी माहीत असूनसुद्धा त्या ठिकाणी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपली त्या ठिकाणी दुकानदारी चालवायची, अशा पद्धतीचे विक्रम भाऊचे गेले अनेक वर्षापासून इस्लामपूरच्या जनतेला माहीत आहे. आणि ह्या इस्लामपूरच्या जनतेची दिशाभूल जी विक्रम भाऊनी केलेली आहे त्याबद्दल ह्या इस्लामपूरच्या जनतेच्या एकतर माफी मागावी, नसेल तर त्यांचा जे शास्त्रीय कर माफ होणार नाही, व्याज माफ होणार आहे, जे कर आहे ती कर माफ होणार नाही, तर तिची कर माफ जी आहे ती कराची रक्कम आपण स्वतः भरावी, अशा पद्धतीची आपल्या माध्यमातून मी विक्रम पाटील यांना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की आपण 5 वर्षे जनतेची दिशाभूल करून सत्ता भोगली, इथून पुढं जनता सुज्ञ झालेली आहे, तुम्हाला खड्यासारखं बाजूला केलेलं आहे. त्यामुळं इस्लामपूरच्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न इथून पुढच्या कालखंडात आपण करू नये, एवढी आपल्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो.